आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहरातल्या नटराज रंगमंदिर परिसराच्या मागील मोकळ्या जागेत दारू पीत असलेल्या एका गटामध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झाला. या वादाचं पर्यवसान हाणामारीत झालं. यामध्ये गौस खान अकबर खान या तेवीस वर्षीय तरुणाच्या डोक्यात काचेची बॉटल मारून त्याचा खून करण्यात आला आहे. या प्रकरणी सय्यद खाजा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर याच प्रकरणामध्ये गंगाधर पाचंगे यांनी तक्रार दिली असून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. परभणी शहरातल्या खानापूर फाटा परिसरातील एका पत्र्याच्या शेडमध्ये पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह संशयास्पद पद्धतीनं आढळून आल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. या तरुणाच्या मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलं नाही. संतोष नाकाडे, राहणार संत तुकारामनगर, परभणी असं मृत तरुणाचं नाव असल्याची माहिती मिळते. कॅनलपासून थोड्याच अंतरावर अंडा आमलेटचा गाडा आहे. या गाड्याच्या मागे तरुणाचा मृतदेह पडला असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या तरुणाजवळ त्याची ओळख पटेल असं कोणतंही साहित्य आढळून आलेलं नाही. तरुणाच्या चेहऱ्यावर मार लागल्याचं निशाण दिसत आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. घटनास्थळाला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय अधिकारी दिनकर डंबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे विवेकानंद पाटील, नवा मोंढा पोलीस ठाण्याचे महादेव मांजरमकर यांनी भेट दिली. मागील दहा दिवसापासून परभणी शहरातील कचरा संकलन पूर्णपणे बंद असून यामुळं संपूर्ण शहरामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. शहराला यामुळं डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप आलेलं असतानाही महापालिका कर्मचाऱ्यांच्या मार्फत मात्र कचरा संकलन केल्यानंतर नागरिकांच्या घराच्या दर्शनी भागावर लावण्यात आलेलं कचरा संकलन स्कॅनर स्कॅन करून नागरिकांची दिशाभूल केली जाते. या प्रकरणी आज प्रहार जनशक्ती पक्षानं महापालिका प्रशासनाला निवेदन देत याबाबत जाब विचारला आहे.
परभणी शहर महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी हे सकाळी सकाळी लोकांच्या घरी जाऊन कचरा उचलण्याचं जे स्कॅनर दिलेलं आहे ते स्कॅन करतायत. आम्ही त्यांना प्रश्न विचारला की आठ आठ दहा दहा दिवसापासून कचरा कलेक्ट केला जात नाही, कचरा उचलला जात नाही, तुम्ही स्कॅन कसं करताय? तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला वरून आदेश आले. म्हणजे नेमकं यामागं काळे काळं बेरं काय? म्हणजे कचरा संकलन केल्यानंतर तो त्या कंत्राटदाराने ते स्कॅन करणं अपेक्षित असतं, म्हणजे जेणेकरून त्यांनी तो कचरा उचलला हे ग्राह्य धरलं जातं आणि त्याचं बिल निघतं. परंतु आठ दहा दिवस झाले कुठल्याही प्रकारचा कचरा संकलन होत नाही आहे. परभणीमध्ये कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये यांचं स्कॅनर केलं जातं, याचा अर्थ की कुठेतरी काळंबेरं आहे. मागच्या डेटमध्ये कचरा उचलण्याचं कंत्राट कंत्राटदाराला फायदा पोहोचण्याचा कार्यक्रम पर परभणी शहर महानगर.
पालिकेच्या मार्फत चालू आहे. आज आम्ही आयुक्तांना पत्र दिले, त्यांना सांगितले की तो अधिकारी कोण ज्यांनी हे आदेश दिलेत, तर तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आदेश आहेत, आम्हाला आम्हाला आदेशाची प्रत द्या, तर त्या आदेशाची प्रत द्यायला तयार नाही आहेत. याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतंय आणि कंत्राटदाराला फायदा पोहोचवण्यासाठी परभणी शहर महानगरपालिका असले फालतू उद्योग करते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Jintur तालुक्यातल्या दुधगाव महसूल मंडळामध्ये ढगफुटीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. करपरा नदीकाठची शेती खरडून गेली असून शेतातील हळद, कापूस, तूर, सोयाबीन ही पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेल्यानं उद्ध्वस्त झाली आहेत. तसंच अनेक शेतकऱ्यांची शेतातील अवजारं वाहून गेल्यानं त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. याबाबत आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर शिवाजी पवार, विश्वनाथ मगर, रवींद्र वारकड, विठ्ठल शिंदे, आत्माराम पवार, नारायण काळे, सुफियान खान, जाफर खान, प्रभाकर काकडे, दादा काळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गुप्त माहितीद्वारे मिळालेल्या माहितीवरून संभाजीनगर येथून बंटी आणि बबली टोळीतील बंटी आणि बबलीला पोलिसांनी पंधरा सप्टेंबर रोजी ताब्यात घेतले. हे आरोपी गुन्हा करण्यापूर्वी संबंधित ठिकाणावर अंथरूण टाकून आराम करत असत आणि योग्य वेळेतच दुकान फोडी करून चोरी करत असत. नामदेव वक्ते राहणार कासिमनगर दर्गाजवळ पडेगाव छत्रपती संभाजीनगर व एक महिला राहणार गुलाबवाडी टाऊन छत्रपती संभाजीनगर यांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेत त्यांची चौकशी केली. या दरम्यान पाथरी पोलीस स्टेशन येथील दोन गुन्ह्यात चोरी केली असल्याची कबुली या दोघांनी दिली आहे. तसंच शेख महमूद शेख लतीफ राहणार काशिम दर्ग्याजवळ छत्रपती संभाजीनगर याच्याकडून गुन्ह्यातील पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सतरा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते होणार आहे. परभणी शहरातील वसमत रोडवरील राजगोपालचारी उद्यान इथं आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केले. दरम्यान उद्याच्या ध्वजारोहणाची तयारी आणि रंगीत तालीम आज राजगोपालचारी उद्यानात करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी संजय चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आयुक्त नितीन नार्वेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्यासह अधिकाऱ्यांनी पाहणी केली आणि या ठिकाणी ध्वजारोहणाची रंगीत तालीम करण्यात आली.
एका बाजूला दुथडी भरून वाहणारी गोदावरी नदी आणि दुसऱ्या बाजूला शंभर टक्के भरलेलं मासोळी धरण असं असतानाही शहराला आठ ते पंधरा दिवसाला एकदा पाणीपुरवठा केला जातोय. योग्य नियोजन करून शहराला दररोज पाणीपुरवठा केला जावा या प्रमुख मागणीसह इतर नागरी समस्या सोडवण्यासाठी गंगाखेड काँग्रेसनं आक्रमक होत आज पालिकेमध्ये महिलांसह ठिय्या आंदोलन केलं. या समस्या तात्काळ न सोडवल्यास कावड मोर्चा काढून गोदावरीचं पाणी आणून मुख्याधिकाऱ्याच्या खुर्चीला जलाभिषेक करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी गोविंद यादव, संतोष मुंडे, राजकुमार सावंत, प्रमोद मस्के, चंद्रशेखर साळवे, शैलेश कदम, योगेश पेठ आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. परभणी जिल्ह्यात मागील तीन महिन्यापासून सतत अतिवृष्टी होतीये. या झालेल्या अतिवृष्टी व ढगफुटीच्या पावसामुळे मूग, उडीद, कापूस, सोयाबीन व इतर पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी पिकं व जमीन वाहून गेली आहे. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्यानं सर्वच शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून केली आहे. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राहुल पाटील यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या सुरपिंपरी आणि बोरण बुद्रुक शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून येथील सोयाबीन, कापूस या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शासनानं सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये प्रमाणे नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. मराठवाड्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. शेतीबरोबरच जनजीवन देखील विस्कळीत झालं असून बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज मराठवाड्यातील आमदारांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. या भेटीमध्ये आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजू नवघरे, आमदार राजेश विटेकर, आमदार राहुल पाटील हे सहभागी झाले होते. पाथरी तालुक्यातल्या गुंज खुर्द इथं गोदावरी नदीचं पाणी हे पाथरी गुंज रस्त्यावर आल्यामुळं शेतातील मुलं व अनेक प्रवाशांना या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या पुलाची उंची वाढवण्याची मागणी गेल्या अनेक दिवसापासून होत आहे, मात्र याकडे प्रशासनानं लक्ष दिलेलं नाही. दोन दिवसात झालेल्या पावसामुळे या पुलावरून पाणी वाहतं आणि या वाहत्या पाण्यातूनच शाळकरी विद्यार्थी आपला जीव मुठीत घेऊन इथून प्रवास करत आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शहरासह जिल्ह्यात दुचाकी चोरी प्रकरणात माहिती घेत असतानाच पंधरा सप्टेंबर रोजी नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक इसम चोरीची दुचाकी घेऊन उभा असल्याच्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेनं तात्काळ छापा टाकत दुचाकीसह आरोपीला ताब्यात घेतलं. अरुण पवार, राहणार महात्मा फुले नगर असं आरोपीचं नाव असून त्याच्याकडे पॅशन प्लस कंपनीची दुचाकी आढळून आली आहे. चौकशीअंती ही मोटरसायकल वसमत शहरातून चोरी केल्याची कबुली त्यानं दिली असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे वीसच्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील म्हणजेच एस टीच्या आरक्षणाचा दर्जा देण्याची मागणी बंजारा लमानी एस टी आरक्षण संघर्ष समिती मराठवाड्याच्या वतीनं केली असून यासाठी परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या उपोषणाला बंजारा समाजातील बांधवांचा मोठा प्रतिसाद मिळत असून अनेक मान्यवर नेते देखील या उपोषणात सहभागी होत असल्याचं आज दिसून आलंय. या उपोषणाला बंजारा समाजाचे धर्मगुरू महंत आमदार बाबूसिंह महाराज यांनी आज भेट देऊन मार्गदर्शन केलं होतं. तर जिल्हा प्रशासनाकडून या उपोषणाची दखल घेत या प्रकरणी आदिवासी विभागाच्या कक्ष अधिकाऱ्याशी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी पत्रव्यवहार केला असून उपोषणकर्त्यांनी उपोषण मागं घेण्याची विनंती केली होती, त्यावरून हे उपोषण मागं घेण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आज सोळा सप्टेंबर रोजी मुंबईत भेट घेऊन केली आहे. आमदार राहुल पाटील यांनी काल चिखलातून वाट काढत झरी, साडेगाव, मिर्झापूर, पिंपळा, जलालपूर, मांडवा, धमाईवाडी आदी शिवारातील नुकसानीची पाहणी केली होती. त्यानंतर मंगळवारी थेट मुंबईत जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत त्यांना नुकसानीची तीव्रता सांगितली. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे हे देखील उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुके आणि परिसरात सातत्यानं संततधार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टी झाल्यानं या भागातील नदी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साठलं असून पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अतिवृष्टीमुळे उद्भवलेली परिस्थिती फारच भयानक झाली असून लागवडीसाठी केलेला खर्चही निघणार नाही अशी भीती व्यक्त केली जाते आहे. बळीराजाच्या डोळ्यादेखत होत्याचं नव्हतं झालंय. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हवालदिल झालेत, म्हणून बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आणि माथ्यावर चिंतेचा डोंगर उभा आहे अशा शब्दामध्ये झालेल्या नुकसानीची कैफियत आमदार रत्नाकर गुट्टे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बोलताना भावूकपणे मांडली आहे.
सप्टेंबर महिन्यामध्ये परभणी तालुक्यातील अनेक गावांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. काही मिनिटातच झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्याला प्रचंड पूर आला. या गंभीर परिस्थितीची दखल घेऊन शिवसेनेनं तातडीनं मदतीचा हात पुढं केला आहे. परभणी तालुक्यातल्या अतिवृष्टीग्रस्त गावामध्ये शिवसेनेच्या वतीनं तात्काळ जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यामध्ये तांदूळ, डाळ, तेल, पीठ अशा मूलभूत वस्तूंचा समावेश होता. मदतीच्या या वाटपामुळे संकटग्रस्त कुटुंबांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी स्वतः या मदत कार्याची धुरा सांभाळली असून यावेळी प्रभाकर कदम, संदीप जाधव, महेश मठपती, सुभाष गरुड, शिवाजी तरोटे, दत्तराव दोंड आदींची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी येथील जलाशयाचे आज दहा दरवाजे शून्य पूर्णांक पन्नास मीटरनं उघडले असून त्यातून बारा हजार सहाशे साठ व विद्युत निर्मिती केंद्राद्वारे दोन हजार सहा सातशे असा एकूण पंधरा हजार तीनशे साठ क्युसेक्स पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीपाच्या नदीपात्रामध्ये करण्यात येत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं जिल्ह्यामध्ये सेवा पंधरवडा दोन हजार पंचवीस अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकर, सुरेश वरपुडकर, संजय कौडगे, प्रेरणा वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वात या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली. मागील आठवडाभर सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. पक्षाचे तालुका प्रमुख काशीनाथ काळबांडे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी तहसीलदार माधव बोथीकर यांना याबाबतचं निवेदन दिलं आहे. येलदरी जलविद्युत निर्मिती प्रकल्पातील उपकार्यकारी अभियंता बी ए जामोदकर यांनी जातीवाचक शिवीगाळ करून धमकावलं असून या प्रकरणाच्या निषेधार्थ विजय उबाळे यांनी आजपासून येलदरी प्रकल्पाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. बालविवाह ही आपल्या समाजातील अतिशय घातक प्रथा आहे. लहान वयात होणाऱ्या विवाहामुळं मुलींचं बालपण हिरावलं जातं, त्यांचं शिक्षण थांबतं आणि त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. ही प्रथा बंद होण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केले. महिला व बालविकास विभाग, युनिसेफ व एस बी सी थ्री यांच्या संयुक्त विद्यमानं बालविवाह निर्मूलन चॅम्पियन यांचं एकदिवसीय प्रशिक्षण परभणी इथं पंधरा सप्टेंबर रोजी पार पडलं. यावेळी सीईओ नतिशा माथुर, जिल्हा विधी सेवा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव भूषण काळे, शिक्षणाधिकारी सविता बिरगे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रेखा काळम आदींची उपस्थिती होती. निम्न दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू झाल्यामुळं धरणातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. आज सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता त्यात तीन हजार तीनशे दहा क्युसेक्सना वाढ करून तीस हजार चारशे चौदा क्युसेक्स एवढा विसर्ग दुधना नदीपात्रात करण्यात येत आहे.
जुलै महिन्यापासून पाथरी तालुक्यात सर्वदूर पाऊस आणि अतिवृष्टी झाल्यानं चारही महसूल मंडळातील खरीपाच्या पिकाचा चिखल झाल्यानं शासनानं पाथरी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोळा सप्टेंबर रोजी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे यांच्यासह मुंजाभाऊ कोले, रामचंद्र आमले, राजेभाऊ शिंदे, दीपक कटारे, रावसाहेब निकम, विजय नखाते, कुंडलिक हरकाळ, माऊली गलबे, बालासाहेब कोले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. वीर सावरकर मंचाच्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आज सोळा सप्टेंबर रोजी श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते विलास देशपांडे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाला राजेंद्र मुंडे, मधुकर गव्हाणे, नरेंद्रचंद्र मोरे, रमेश दुधाटे, विजय अग्रवाल, राजेश देशपांडे, भगवान देसाई, संजय ज्ञानोबा मुंडे, शिवराज नाईक, अनुप शिरडकर आदींची उपस्थिती होती. सेलूच्या नूतन विद्यालयातील एकोणीसशे बहात्तरच्या माजी विद्यार्थ्यांनी चौदा सप्टेंबर रोजी शाळेला भेट दिली. यावेळी या माजी विद्यार्थ्यांनी शहरातील बालाजी मंदिरापासून नूतन विद्यालयापर्यंत प्रभात फेरी काढली. यावेळी त्रेपन्न वर्षानंतर आपली शाळा पाहून ते भारावून गेले. शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांनी वाजत गाजत माजी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये B A, B S C, B com व एम ए प्रथम वर्ष विद्यार्थी स्वागत समारोह आयोजित करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पोहरादेवी संस्थानचे महंत राज्यपाल नियुक्त आमदार बाबूसिंह महाराज, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार यांची उपस्थिती होती. यावेळी P V Chavan, Sadhana Rathod, Shubham Jadhav, Bhagwan Rathod, doctor Shyamsundar Waghmare, doctor Santosh Nakade आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.